श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नऊ एप्रिल मंगळवारी आहे गुढीपाडवा. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला माहीत असेल जे हे विशिष्ट दिवस असतात, या दिवसांची वाट आपण वर्षभरापासून बघत असतो. जसे की आता होळी असतो, गुढीपाडवा असतो, या दिवस या सणांची जी वाट आहे ती आपण वर्षापासून बघत असतो. आता पण जे आपल्या विरोधात लोकं असतात ना, तर त्या लोकांसुद्धा ह्या दिवसाची जी वाट आहे ते वर्षापासून बघत असतात. कारण का या दिवसामध्ये केलेली जी काही तंत्र मंत्र क्रिया असतात ना, तर त्या खूप लवकर प्रभावी अशा ठरत असतात. तर आता आपल्याला आहे ना गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला काही चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात, तर त्याबद्दलची माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा. आता घरामध्ये जर काही जीव दिसले, निसर्ग आपल्याला संकेत देत असतो की आपल्यावरती कोणी काही तंत्र मंत्र क्रिया केलेली आहे का. हे संकेत समजून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. निसर्गाकडून ते संकेत आपल्याला मिळत असतात आणि ते वारंवार मिळत असतात. आता हे जे काही जीव असतात, हे जीव जर आपल्या घरामध्ये आले तर समजून घ्यायचं की आपल्या घरावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र क्रिया केलेली जात आहे. कारण का जी लोकं असतात, काही वाईट लोकं असतात, त्यांना आपल्या घराची प्रगती, आपलं हसणं, बागडणं, खेळणं बघवत नाही, आपल्या व्यापारातील प्रगती त्यांना बघवत नाही. किंवा मग बघा, ही जी लोकं असतात त्यांना आपल्या मुलांची प्रगती बघवत नाही, आपल्या जर पती पत्नी असेल तर त्यांच्यामधलं प्रेम त्यांना बघवत नाही आणि त्यामुळे ते आपल्या घरावरती काही ना काही क्रिया करत असतात. आणि या क्रियांमुळेच काय होतं, घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. एखादं घर बघितलं की खूप त्या घरामध्ये शांतता होती, शांती होती, खूप प्रेम होतं एकमेकांमध्ये आणि अचानकच त्या घरामध्ये भांडणंही व्हायला लागलेली आहे. अचानकच नवरा बायकोमध्ये भांडणं सुरुवात झालेली आहे, घराची प्रगती थांबलेली आहे, घरामध्ये कोणत्याच प्रकारचे जे आर्थिक स्रोत स्रोत असतात, म्हणजे पैशांच्या ज्या काही आपल्या घरामध्ये येणाऱ्या जागा असतात तर त्या आपोआपच बंद झालेल्या असतात. म्हणजेच काय, व्यापार करा, व्यापारामधनं आपल्याला फायदा होत नाही, व्यवसायात फायदा होत नाही, नोकरीत फायदा होत नाही, कुठेच आपल्याला प्रगती जी आहे तर ती कुठेच होत नाही. प्रगती ही पूर्णपणे आपण आपली थांबून जात असते. कारण का, कारण ह्या क्रिया, हे जे तंत्रमंत्र असतात ते आपल्यावरती केलेले असतात आणि त्यामुळेच ते आपल्याला आणि आपल्या घराला त्याचे जे वाईट परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जर हे जीव दिसले तर समजून जायचं की आपल्या घरावरती कोणी काहीतरी करणी बाधा केलेली आहे आणि त्यामुळे काय होतं की अडचणी, दोष, संकटे आपल्या मागे लागलेले आहे. आता कोणता जीव आहे तो, तर त्याबद्दलची आता मी तुम्हाला माहिती देते. तर तुम्हाला सर्वांना मधमाशी, गांधीलमाशी हे तुम्हाला माहीत असेल. तर यांच्याचमधला एक प्रकार असतो तर भुंग्याचा. एक तांबड्या कलरचा थोडासा मोठा जाड आकाराचा भुंगा असतो. हा भुंगा जर आपल्या घरामध्ये आला तर समजून जायचं की आपल्या घरावरती कोणीतरी काहीतरी तंत्रमंत्र क्रिया करणी बाधा केलेली आहे. कारण का हा जो भुंगा आहे तर तो नकारात्मकतेच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आढळला जातो. ज्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता असते त्या घरामध्येच हा भुंगा जो आहे तो तो प्रवेश करत असतो. नाहीतर हा जो भुंगा आहे तो तो बागेमध्ये फुलांवरती वगैरे बसलेला असतो. तर जर तुमच्या घरामध्ये गुढीपाडव्याला किंवा गुढीपाडव्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये हा जो भुंगा आहे तर तो दिसला तर समजून जा की आपल्या घरावरती खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्राची जी क्रिया आहे तर ती केलेली जात आहे. आता जर तुम्हाला समजूनच घ्यायचं आहे की आपल्या घरावरती ही क्रिया केलेली आहे की नाही, तर एक छानसा उपायसुद्धा तुम्हाला सांगते. पांढऱ्या कलरचं जास्वंदीचं जे रोप आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे, त्याला पाणी टाकायचं आहे आणि सूर्यप्रकाशाखाली ठेवायचं आहे. आणि चोवीस तासामध्ये जर त्याचं जे फूल आहे तर ते सुकून गेलं तर समजून जायचं की घरावरती तंत्रमंत्र हे झालेलं आहे. या दोन प्रकारे आपल्याला कळत असतं की आपल्या घरावरती कोणाची तरी नजर आपल्या घराला लागलेली आहे किंवा घरातील व्यक्तींना लागलेली आहे. तर हे ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी हे जे महत्त्वाचे दिवस असतात या दिवसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. तर नक्की तुम्ही हा ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या माहीत करून घ्या आणि याचे जे काही तोटे आहेत तर ते आपल्याला भोगण्यापूर्वीच त्याच्यावरती केले जाणारे उपायसुद्धा करत चला. गुढीपाडव्याला जे काही उपाय करायचे आहेत तर ते संपूर्ण उपाय मी चॅनलवरती टाकलेले आहे, नक्की जाऊन चेक करा. ते सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. अगदी साधे साधे एक एक दोन दोन मिनिटाचे उपाय आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. याने खरंच तुम्हाला खूप फायदा होईल आणि घरावरती केले जाणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतील, दोष दूर होईल. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती आणि आपल्या घरावरती असेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.